नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना शेवग्याची भाजी कशी बनवायची ना ती दाखवते आणि त्याचं साहित्य पण दाखवते. हे बघा, ही शेगलाची भाजी आहे ना, ही मी तुम्हाला दाखवणार आहे कशी बनवतात ती. त्याच्यासाठी बघा, हे अशी पानं ना काढून घ्यायची बघा अशी, आणि बारीक बारीक काड्या आहेत ना हे पण काढून घ्यायच्या. हे अशा बारीक बारीक काड्या असतात हे पण काढून घ्यायच्या. आता हे बघा, मी याच्यामध्ये पण हे बघा काड्या आहेत, हे आता हे मी निवडून घेईन नंतर आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा,
आणि कोवळी भाजी घ्यायची.
कोवळी भाजी पाहिजे ही. ही ना आमच्याकडे ना कोकणात पाचवीला भाजी लागते. ही भाजी पाचवीला भाजी लागते नैवेद्याला ना आपल्याकडे शेकटाची भाजी, शेगलाची भाजी बोलतात, पण आम्ही इकडे येऊन शेकटू शेकटू करायला लागलो नाही शेकटाची भाजी. आमच्याकडे शेगलाचीच भाजी बोलतात कोकणामध्ये. आणि ही पाचवीला लागते, गोकुळ अष्टमीला लागते, गौरी गणपतीला लागते. आता ही आम्ही आणलेली आहे, तर ती आता मी तुम्हाला साफ करून दाखवते. ही अशी साफ केलेली आहे आणि आता ही बघा, ही एवढी साफ करायची आहे. नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे कशी ही बारीक कापून वगैरे घेणार आहे मी, आणि नंतर मग मी उकडून वगैरे घेईन, ती तुम्हाला दाखवीन मी उद्या. ही बघा, ही शेवग्याच्या पानाची भाजी आहे ना, ही मी ना स्वच्छ धुतली 2 पाण्यामध्ये मीठ घालून आणि चिरून घेतलेली आहे ही. आता ही मी उकडून घेणार आहे. हिला शेवगा किंवा शेगलाची पानाची भाजी अशी बोलली जाते, पण आमच्या कोकणात शेवग्याच्याच पानाची भाजी बोलतात. आता मी ही उकडून घेते, त्याच्यासाठी मी ठेवलं इकडे हे बघा पाणी ठेवलेलं आहे, पाणी ठेवलं आहे. आता ही मी उकडून घेते, कारण ना ही भाजी ना शिजायला ना कठीण आहे, म्हणून थोडीशी ना उकडून घ्यायची. आणि ही कोवळी कोवळी पानं घेतलेली आहेत, मी दाखवलेली आहे तुम्हाला साफ करताना कशी साफ करतात ती. आता ही 10 मिनटं मी उकडून घेते. ही बघा, अशी उकडून घ्यायची भाजी आणि चांगली भाजी शिजते मी. बघा, ही बघा आता शिजलेली आहे, कारण ही ना शिजत नाही लवकर भाजी, आणि हिचं ना उग्रपणाचा वास येतो ना, मग तो थोडासा निघून जातो, म्हणून उकळून चांगली पिळून घ्यायची घट्ट, पाणी जरा पण घ्यायचं नाही. हे बघा, आता उकडलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यावर मग तुम्हाला दाखवते. हे बघा, ही भाजी उकडून चांगली मी पिळून घेतलेली आहे. बघा, याच्यामध्ये पाणी नाही घ्यायचं, सगळं पाणी काढून टाकायचं. हे बघा, भाजी घेतलेली आहे उकडून, त्याच्यासाठी साहित्य घेतलेले मी दाखवते तुम्हाला. मिरची घेतलेली आहे मी, कांदा एक घेतलेला आहे, लसूण घेतलेली, ओलं खोबरं, हळद आणि मीठ आणि तेल. हे बघा, याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी. आता मी याच्यामध्ये लसूण टाकते, लसूण पण टाकायचा, कांदा पण टाकायचा आणि कांदा टाकते, मिरची पण टाकते.
आणि याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर शिजेल. चवीनुसार मीठ टाकते. कांदा चांगला ना शिजवून घ्यायचा. कांदा, लसूण, मिरची चांगली शिजवून घ्यायची, भाजी छान लागते. हे बघा, याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते. हे बघा, थोडीशी हळद टाकलेली आहे मी. आणि भाजी ना छान होते, मस्तपैकी भाजी होते ही. हे बघा, आता ही भाजी टाकते मी, शेवग्याच्या पानांची भाजी. शेवगा पण बोलला जातो, शेगलाची पानाची पण बोलली जाते. हे बघा, याच्यामध्ये मी खोबरा टाकते. ओलं खोबरं टाकायचं का भाजीमध्ये, तर भाजी छान लागेल. ही बघा भाजी, शेवग्याची भाजी तयार झालेली आहे आणि बघा किती छान झालेली आहे भाजी. अशी तुम्ही बनवा आणि असे रानभाज्या खायच्या पावसातून, पण स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये धुवून वगैरे घ्यायच्या पावसातून. हे बघा, शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. ही बघा, शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.